नमस्कार. आज आहे सोमवार आणि हळदीचं लेपन, रांगोळी माझी झालेली आहे. नवरात्रीतील म्हणजे आठवा दिवस पण म्हणू शकताय तुम्ही, सातवा तिथीनुसार सातवी आणि आठवी माळ एकाच दिवशी आलेली आहे. आणि आज ज्योतिबाचा जागर असतो, महालक्ष्मीचं पूजन असतं कोल्हापूरच्या ठिकठिकाणी. आज घागरे फुंकण्याचा सुद्धा कार्यक्रम असतो आणि कोल्हापूरमध्ये देवीच्या मंदिरांच्या मध्ये घागरी फुंकतात. मलासुद्धा आज जाणे जायचं होतं पण वेळ मिळाला नाही, त्यामुळे मी जाऊ शकले नाही. तर मी इथे आता रोहिणीकडे आलेली आहे. माझी मैत्रीण आहे रोहिणी, तिच्याकडे कुंकुमार्चनचा कार्यक्रम होता आज. तिने आज मला बोलवलं होतं कुंकुमार्चन करण्यासाठी. तर तिच्या घरी व्यवस्थित असा कार्यक्रम संपन्न झाला. तर महालक्ष्मीचं नमनाष्टक सोळा वेळा बोललो, गायत्री मंत्र महालक्ष्मीचा एकशे आठ वेळा, नवार्ण मंत्र एकशे आठ वेळा असं बोलून आम्ही कुंकुमार्चन व्यवस्थित पार पाडलं. तर देवी हिच्यावरती असाच आशीर्वाद ठेव रोहिणीवरती. देवा हिचा संसार सुखाचा, आनंदाचा, ऐश्वर्याचा कर. हिच्या घरी भरभराट सुख, समाधान, ऐश्वर्य लाभू दे, हीच देवीचरणी प्रार्थना. तिने आमची ओटी भरली. आपल्याकडे पद्धत आहे की कोणतीही नवरात्रीमध्ये स्त्री आली की तिची ओटी भरायची. माझी व रुपालीची सुद्धा तिने ओटी भरली. आम्हाला खूप छान वाटलं तिच्या घरी जाऊन. मी घरी आले आणि माझेसुद्धा जप चालू असतात. नवरात्रीमध्ये मी एकशे आठ वेळा नवार्ण मंत्र, गायत्री मंत्र, तसंच श्रीसूक्त, परत लक्ष्मी नमनाष्टक असं माझं चालू असतं, वाचन चालू असतं, आरती, परत देवीची असं सर्व करून घेतलं मी. आणि मी माझी मुलगी मोठी न दसऱ्याच्या दिवशी जन्मली आहे तेव्हापासून मी दरवर्षी साडी ओटी अशी एका स्त्रीची भरते. दरवर्षी माझी नऊ दिवसात कधीही एका स्त्रीची मी ओटी भरते. इथं साडी, वेणी, दक्षिणा असं सर्व घेतलेलं आहे. बांगड्या, मेहंदीचा कोन, नेल पेंट असं सगळं शृंगार. देवीने माझी नवरात्रीमध्ये ओटी भरली आणि माझी मोठी मुलगी ही लक्ष्मी रूपाने माझ्या पोटी जन्माला आली. त्यामुळे मी दरवर्षी एका सुवासनेची अशी ओटी भरते आणि त्याची मी ओटी भरत आहे. तर तिचासुद्धा नवरात्रचं व्रत चालू आहे. नवरात्रीमध्ये तिची ओटी आता भरते. देवी हिचं पण भलं कर, हिचा संसार सुखाचा कर, आनंदात, ऐश्वर्यात, सुख समाधानामध्ये आणि त्याला ठेव, हीच देवीचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला कसे वाटतात माझे व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. हे ईश्वरा, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. तर तुम्हीसुद्धा काय काय करता नवरात्रीमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि माझं हे नवरात्रीमध्ये सर्व दिवस छान सुख समाधानात ऐश्वर्यात चालले आले आहेत. जय माता दी, दुर्गा माते की जय.